शामरावनगरमध्ये वर्चस्व वादातून एका युवकाचे जबरदस्ती अपहरण करून त्यास जीवे मारण्याच्या हेतूने त्याच्या डोक्यात कोयत्याने वार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी ओम सुरेश सावंत वय वर्ष अठरा राहणार शामरावनगर सांगली यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार सलमान मुजावर राहणार जहीर मस्जिदजवळ शामरावनगर सांगली, अभिजित मोरे राहणार विश्वविनायक चौक शामरावनगर आणि प्रशांत चौगुले राहणार इंदिरानगर झोपडपट्टी सांगली अशा गुन्हा झालेल्या तिघांची नावे आहेत. फिर्यादी ओम सावंत आणि त्याचे मित्र सागर घाडगे, ताहिरन बागवान हे सोमवारी दोन फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजता कामासाठी चालत जात असता तिघे संशयित एम एच दहा ए जी सत्तावीस पंच्याहत्तर या कारमधून फिर्यादी यांच्या जवळ आले. ते फिर्यादी आणि त्यांच्या दोघा मित्रांना गाडीत बसण्यास सांगू लागले. त्यांनी फिर्यादी आणि त्यांचा मित्र सागर घाडगेला जबरदस्तीने गाडीत बसवले आणि शामरावनगर येथील एम के पान शॉपच्या मागे असलेल्या चर्चच्या पुढे घेऊन गेले. तेथे त्यांना गाडीतून उतरवून संशयित सलमान मुजावर आणि अभिजित मोरे यांनी फिर्यादी यांना आमच्या नादाला लागलात तर सोडणार नाही असे म्हणून दमदाटी करून दोघांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर संशयित अभिजित मोरे यांनी फिर्यादी याला तुला आता जिवंत ठेवत नाही असे म्हणून कोयत्याने फिर्यादी याच्या डोक्यात आणि डाव्या पायाच्या पिंडरीवर वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर संशयित सलमान मुजावर आणि अभिजित मोरे यांना रात्री साडेदहा वाजण्यापूर्वी ताब्यात घेतले.